बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या पोहरादेवी येथे देशभरातील बंजारा समाजाचा इतिहास, परंपरा, संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या बंजारा विरासत नंगारा वास्तू संग्रहालयाचा लोकार्पण सोहळा 5 ऑक्टोबरला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार हे उपस्थित राहणार आहेत. त्याकरिता भव्य दिव्य सभामंडप उभारण्यात आला असून 1 लाख नागरिकांना बसण्याची व्यवस्था केली आहे, अशी माहिती मंत्री संजय राठोड यांनी दिली.
बंजारा विरासत नावाने आम्ही बनवलेला आहे. महाराष्ट्र शासनाने याला पूर्ण निधी दिलेला आहे आणि हे म्युझियम आज तरी माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रात तर असं म्युझियम नाहीच आहे, परंतु देशामध्ये जे काही 5-10 म्युझियम असेल त्याच्यामध्ये पोहरादेवीच्या या वास्तुसंग्रहालयाचं नक्कीच उल्लेख होईल. बंजारा समाजाचं इतिहास, संस्कृती, परंपरा, बंजारा समाजाने अखंड भारतामध्ये काय भूमिका वठवली, त्यासोबत स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये, स्वातंत्र्याच्या नंतर काळामध्ये कसं योगदान दिलं, या सर्व याचं अत्याधुनिक सर्व गोष्टी वापरून त्यामध्ये जनतेला आकर्षित करणारे हे म्युझियम आहे. माझ्या सर्व प्रतिनिधींना माझी विनंती आहे की आपल्यासाठी 2 वाजतेपासून तर सायंकाळचं 6 वाजेपर्यंत हे म्युझियम आम्ही प्रतिनिधींना दाखवणार आहोत. म्हणजे.